नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 16वा हप्ता लवकरच 15 जानेवारी नंतर या ठिकाणी शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, सरकारने 15 जानेवारी अगोदर मोहीम राबवण्यात आलेली आहे. त्यामध्ये 4 कामे करून घ्यायची आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक 6,000 रुपये देण्यात येत असतात. मित्रांनो, हे 4-4 महिन्या मिळून 2,000 रुपये देण्यात येत असतात. मित्रांनो, असे मिळून 6,000 रुपये एका वर्षाला मिळत असतात. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, जर तुम्ही मागील हप्त्यापासून जरी वंचित असाल तरी तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल, चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनेलच्या माध्यमातून भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम म्हणजे जर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता भेटत असेल तर या ठिकाणी आणि नंतरचे हप्ते तुम्हाला भेटत नसतील तर तुमच्यासाठी ही प्रोसेस काय करायची आहे याचा व्हिडिओ मी पहिलेच आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता आणि आपले उर्वरित हप्त्यांची रक्कम जी आहे ही देखील तुमच्या खात्यावरती घेऊ शकता. तर मित्रांनो, तो व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण आपल्या कामाकडे येणार आहे. 4 कामे कोणती महत्त्वाची करायची आहे तर तुम्हाला 16वा हप्ता हा मिळणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम पहिले काम म्हणजे तर मित्रांनो, जे जे शेतकरी मित्र आहेत, जे नवीन शेतकरी मित्र आहेत, म्हणजेच ज्या शेतकरी मित्रांनी या ठिकाणी PM किसान सन्मान निधी योजनेसाठी आतापर्यंत जर नोंदणी केलेली नसेल, पात्र असून देखील नोंदणी केली नसेल तर या मित्रांनी आत्ता 15 जानेवारीपर्यंत ही नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, ही नोंदणी करण्यासाठी तुम्हाला आपली ही नोंदणी शेजारील महा ई सेवा केंद्रावरती देखील करू शकता किंवा आपल्या तहसील कार्यालयामध्ये देखील जाऊन करू शकता किंवा मित्रांनो, तिसरा पर्याय म्हणजे या ठिकाणी आपल्या तलाठी ऑफिसमध्ये देखील ही नोंदणी करू शकता. आणि मित्रांनो, त्याचमध्ये जर महत्त्वाचे म्हणजे या ठिकाणी तुम्ही वनपट्टेधारक असाल तर या तुम्हाला देखील आता लवकरच ह्या योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी सुरुवात करण्यात येणार आहे. त्याचे अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून लवकरच घेणार आहे. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा. त्यानंतर मित्रांनो, पहिल्या पॉईंट नंतर दुसरा पॉईंट काय काम आपल्याला करायचे आहे तर मित्रांनो, लँड सीडिंग नो दाखवत असेल तर यासाठी तुम्हाला काय करायचे आहे. जर मित्रांनो लँड सीडिंग येस किंवा नो दाखवते हे तुम्हाला चेक करायचे असेल तर त्याचा व्हिडिओ देखील मी बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तो व्हिडिओ बघून तुम्ही लँड सीडिंग येस आहे की नो आहे हे देखील चेक करू शकता.
तर मित्रांनो, लँड सीडिंग नो दाखवत असेल तर काय करायचे आहे हे आपण बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या जमिनीचे फिजिकल व्हेरिफिकेशन हे करून घ्यायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या जमिनीचे फिजिकल व्हेरिफिकेशन कुठं करायचे आहे, तर मित्रांनो सर्वात प्रथम तुम्हाला सातबारा घ्यायचा आहे, आधार कार्ड घ्यायचं आहे आणि बँक पासबुक घ्यायचे आहे. मित्रांनो, हे तीन डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही आपल्या जवळच्या तलाठी कार्यालयामध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन हे फिजिकल व्हेरिफिकेशन करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, ही प्रोसेस जर तुमची कार्यालयामार्फत झाली नाही तर मित्रांनो तुम्हाला तहसील कार्यालयामार्फत जायचं आहे, तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर अधिकाऱ्यांना भेटायचं आहे आणि मित्रांनो अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी जमिनीचे आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी द्यायचे आहे आणि फिजिकल व्हेरिफिकेशन हे करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या FTO जो आहे हा एस दाखवेल, अन्यथा तुम्ही जर फिजिकल व्हेरिफिकेशन केले नाही तर तुम्हाला या ठिकाणी फिजिकल व्हेरिफिकेशन नो अशा प्रकारचे दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला 16वा हप्ता हा मिळणार नाही, येस असल्यावरच हा 16वा हप्ता तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचे काम आहे, हे करून घ्यायचे आहे. मित्रांनो, तिसरं काम म्हणजे eKYC पूर्ण करायचे आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी eKYC ही जवळच्या CSC सेंटरवरती किंवा महा ई सेवा केंद्रावरती जाऊन देखील करू शकता. मित्रांनो, आणि या ठिकाणी तुम्ही स्वतः देखील आपल्या मोबाईलमधून करू शकता. मित्रांनो, ही eKYC आपण स्वतः कशी करायची आहे याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन हा व्हिडिओ बघून तुम्ही आपली eKYC देखील करू शकता. नंतर मित्रांनो, या ठिकाणी चौथं काम म्हणजे, तर मित्रांनो या ठिकाणी तुमचे जर अकाउंट हे आधार लिंक नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर आधार लिंक करून घ्यायचे आहे. मित्रांनो, ते जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आपल्या नवीन खाते जे आहे हे उघडण्याचा प्रयत्न करायचा आहे. मित्रांनो, अगदी 100-200 रुपयामध्ये हे खाते खोलून दिले जाते. मित्रांनो, या ठिकाणी तुमचं आधार कार्ड हे लगेचच त्या बँक अकाउंटला लिंक केले जाते आणि अवघ्या 72 तासामध्ये या ठिकाणी DBT देखील या ठिकाणी बँक अकाउंटला डायरेक्ट लिंक होऊन जाते. मित्रांनो, याचा फायदा आपल्याला असा होणार आहे की या ठिकाणी तुमचे जर मागील थकीत हप्ते राहिले असतील तर ते देखील तुमच्या या अकाउंटला जमा होणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे चौथे काम म्हणजे हे तुम्हाला पूर्ण करून घ्यायचे आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन कशाप्रकारे बोलायचे आहे किंवा काय सांगायचे आहे याचा व्हिडिओ देखील मी बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन हा व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता आणि कशाप्रकारे हे आपण फायदे मागील हप्ते देखील आपल्या खात्यावरती वर्ग करून घेऊ शकता. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे हे काम आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे चार कामे जे आहेत हे 15 जानेवारीपर्यंत करून घ्यायचे आहे. अत्यंत महत्त्वाचे हे चार कामे आहेत, तुम्हाला लवकरात लवकर 16व्या हप्त्यासाठी या ठिकाणी करून घ्यायचे आहे, अन्यथा तुम्हाला 16वा हप्ता हा मिळणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा.
मित्रांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना पण ही माहिती उपयोगी पडेल. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल, सबस्क्राईब करून ठेवा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी. तर भेटूया पुढील व्हिडिओत एक असाच नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.